आपल्या साऱ्यांचं लाडकं सुवर्ण खानदेश चॅनलला द्वितीय वर्षानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने समाजात घडणाऱ्या घटना याची माहिती, याचं संकलन आणि समाज उपयोगी विविध योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत जाऊन त्या सर्वसामान्यांच्या समस्या समजून घेऊन त्या समाजापुढे मांडायचं, शासकीय अधिकार पुढे मांडण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने केलं जात आहे. याचा द्वितीय वर्धापनानिमित्त आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय मंत्री महोदय गिरीश महाजन, आदरणीय संजयजी सावकारे आणि माझे आमदार लता सोनवणे आणि माझ्या वतीने मनापासून साऱ्या वाऱ्या प्रेक्षकांना.